तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे आपल्या गावाच्या वावरामध्ये. तर आपण पाठीमागे एक महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता. गहू आपण दाखवणार होतो. हे जे तुम्हाला हे रान दिसतं, 1 एकरचा प्लॉट होता, आपण तो तयार केलेला होता. शेत तयार करून गहू पेरणी, परत पाणी भरणे सगळं दाखवलं होतं. तर आज तुम्ही बघू शकता आपला गहू मस्त एक महिन्याचा झालेला आहे. तर त्याला एक महिन्यामध्ये आपण 3 पाणी भरलेले आहे. उद्या पण आपल्याला पाणी चालू करायचं आहे चौथं. तर त्याच्यामध्ये एक तणनाशकचं पण आपण फवारणी केलेली होती एक 10-15 दिवस पूर्वी. आणि आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी आपण सध्या माव्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. तुम्ही बघू शकता, ते बघा सगळी मावा आहे बाजूबाजूला, कारण काही कपाशीचे क्षेत्र आहे, इथं मक्का आहे, मग त्याच्यामुळे तुरी आहे, त्याच्यामुळं जर माव्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. मग त्याच्यामुळे आपण एक 2-3 दिवसापूर्वी माव्याची पण फवारणी केलेली आहे. तर त्याचा पण फरक पडलेला आहे. दर्शक मावा कमी झाला, तुम्ही बघू शकता, हाय आणखी जाईल तो. तर बघा मित्रांनो, गहू एकदम हिरवागार दिसतोय, सगळी लेवल सारखी आहे. आपण तणनाशकचं मारलं होतं त्याच्यामुळं गवत पण नाही त्याच्यामध्ये आणि मावा पण कमी झालेला आहे. आता उद्या आपल्याला पाणी लावायचं आहे, उद्या आपलं चौथं पाणी यायचं आहे या गव्हाला. तर अशा प्रकारे चालू आहे आपला गव्हाचा 1 एकराचा प्लॉटचा व्हिडिओ काढायचे. तुम्ही आपले पहिले पण व्हिडिओ नसन बघितले तर व्हिडिओ बघून घ्या. याच्यापूर्वी आपण 2 व्हिडिओ टाकलेले, एक रान तयार करताना आणि एक दिवस आपण गहू आपला जेव्हा उतारलाच होता जमिनीतून तेव्हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आपण आज तिसरा व्हिडिओ बनवतोय. आता याच्यानंतर तुम्हाला आपण डायरेक्ट जेव्हा गहू ओंब्या निघतील गव्हाला त्याच्यानंतर तुम्हाला पुढे अपडेट सांगू, तेव्हा पण काय आपण काय फवारणी केलेली काय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे पण चारा आहे, ह्या इकडे पण चारा लावलेला आहे आपण मक्काचा. तर आता गहू जसा जसा अजून एक 1.5 महिन्याचं होईल जास्त, जेव्हा गुडघ्या एवढा असं होईल पोटऱ्यामध्ये येईन गहू आपला, तेव्हा जरसं उंदराचं प्रमाण वाढू शकतं जास्त. कारण शेजारी पण गहू जरसं आपल्या गावापेक्षा थोडा मोठा आहे, त्यांच्यामध्ये जास्त उंदराचं प्रमाण झालेलं आहे. तर आपण विचारलं दुकानामध्ये तर ते गोळ्या भेटत्या कारण तरी उंदरांच्या, ते आपल्याला टाकून द्यायचे आहे. जे वर्मा दिसतो तुम्हाला वर्म्यामध्ये, तर ज्या गोळ्या त्या गोळ्या टाकल्यानंतर थोडं उंदरांचं प्रमाण कमी होईल. अशी आपण मशागत चालू आहे आपल्या गावाची. आणि आणखी काही अपडेट असेल मित्रांनो आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आपण ते पण ट्राय करू. त्याच्यामध्ये काही औषध किंवा फवारणी खतड काही लागत असेल तर मित्रांनो पहिले पण आपण 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण पूर्ण बघा तुम्ही, आणि हा पण व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपल्या तिन्ही पण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असेल. आणि आपण ह्या गावाचं पूर्ण हार्वेस्टिंग शेवटपर्यंत दाखवणार आहे, जेव्हा हार्वेस्टर येईन गहू काढायला तोपर्यंत, आणि किती गहू होणार आहे ते पण दाखवणार आहे. तर आपल्या व्हिडिओ संग जोडलेले राहा चॅनल सोबत. धन्यवाद.